अरे आवाज कुणाचा?
उद्धव साहेबांचा.
अरे आवाज कुणाचा?
उद्धव साहेबांचा.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इस्लामपूर नगरपालिका प्रशासनाला धारेवर धरलं, त्यांना घेराव घातला. यामध्ये आमच्या 7-8 मागण्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी जी आमची आहे ते पठाणी पद्धतीनं त्यांची जी वसुली चाललेली आहे, या वसुलीमध्ये कराच्या वसुलीसाठी नळ कनेक्शन गोरगरिबांचे ते बंद करतायत. आज शहरातले 60 कुटुंबाचे नळ कनेक्शन बंद केलेले आहेत. त्यासाठी खरं तर या ठिकाणी आज हा घेराव आम्ही खऱ्या अर्थानं घातला आणि त्यांना जाब विचारला. त्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की हे 60 कनेक्शन आम्ही लवकरात लवकर चालू करू. आम्ही त्यांना सांगितले की आजच्या आज ते सुरू करा, किंबहुना जी थकबाकी आहे त्याचे 4 हप्ते करून द्या, त्यालासुद्धा त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळं लोकांना देखील या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो की ज्यांची थकीत रक्कम आहे, ज्यांचे कनेक्शन बंद केलेले आहेत, त्यांनी 4 हप्त्यामध्ये ती रक्कम भरावी आणि आजच्या आज कनेक्शन सुरू करून घ्यावं, असे माझं या ठिकाणी त्या जनतेला सुद्धा आव्हान आहे. त्याचबरोबर दुसरी आमची मागणी होती ती NA संदर्भातली. NAचा GR आहे. GR पद्धतीने जर अंमलबजावणी केली तर निश्चितपणानं इथल्या जनतेचा प्रश्न सुटणार आहे. परंतु GRला वाटाण्याच्या अक्षता त्यांनी लावलेल्या आहेत आणि वेगळ्या पद्धतीनं मूळ सर्वे नंबरचा नकाशाची मागणी ते करतायत. प्रायव्हेट माणूस त्यांनी स्वतःच नेमलेला आहे आणि त्या माणसानं तो नकाशा तयार केलेला आहे. परंतु एका गुंठ्याच्या NAसाठी त्याला 10-10 20-20 हजार रुपये त्या नकाशासाठी देणं हे त्या मालमत्ताधारकाला किंवा त्या गुंठ्याच्या मालकाला परवडणारं नाही आणि ते एक बेकायदेशीर आहे. तुमची मोजणी जरी तुम्ही नकाशा तयार करायला लावला आणि 20,000ला आम्हाला घ्यायला लावला तर सिटी सर्वे ते मान्य करणार नाही. त्यामुळे आमची त्यांना मागणी आहे की तुमच्याकडे विकास आराखडा मंजूर आहे, आम्ही दिलेला नकाशा तुमच्या विकास आराखड्याला मॅच करा आणि तुम्ही NAची ऑर्डर द्या. त्याच्यानंतरचे जो काही प्रश्न आहे तो प्रांताधिकारी बघतील, वर्ग 1, 2 ते त्यांचा अधिकार आहे, तुमचा नाही. त्यामुळे तुम्ही तुमची प्रशमन फी भरून घ्या आणि NAची ऑर्डर द्या. त्याच्यासाठी मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत आमचे शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेटणार आहे. आज मुख्याधिकारी नसल्यामुळं शिष्टमंडळासह आम्हाला त्यांनी वेळ देतो म्हणून सांगितलेला आहे. त्यामध्ये हा प्रश्न आम्ही सोडवू. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो प्रशासन काळामध्ये 50 ठराव गायब आहेत. जे ठराव प्रशासनानं केले त्या दप्तरातून 50 ठराव गायब होतात. सरकारी दप्तरातून जर 50 ठराव गायब होत असतील तर हे काय करतायत आणि नेमके ते ठराव कशाचे होते? हा शहर विकायचा ठराव केलेला आहे का आणि काय इथलं विकलंय का? ह्या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यायला लागणार आहे. आणि म्हणून त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही माहिती अधिकाराखाली ही माहिती घेतली, मला ह्यांनी पत्र दिलं, त्याच वेळेला मी तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदारांना CID चौकशी लावा म्हणून आम्ही निवेदन दिलं, परंतु त्याला प्रशासन असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आता तीव्र आंदोलन करून या 50 ठरावाचं झालंय काय त्याच्यावर समिती नेमा अशी आम्ही मागणी लवकरात लवकर तहसीलदारांच्याकडे पुन्हा करणार आहे.